नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
आजची तारीख आहे आपली 17 मे 2025.
17 मे.
आम्ही तुमच्याकडे 8 तारखेला आलो होतो, 8 मेला.
हा, 8 मे.
तर तुमची लागवड किती तारखेची होती?
आमची 16 एप्रिलची लागवड.
16 एप्रिलची लागवड होती.
हा,
तर 20 दिवस तुमचा प्लॉट जागेवरून हल्लाच नाही.
पिवळा हल्ला नाही, पिवळा पाना भरपूर होता त्याची.
बरोबर. तर आम्ही 8 तारखेला जेव्हा आलो होतो, तुम्ही आम्हाला काड्या खोसून ठेवल्या होत्या की साहेब या काड्या खोसून ठेवल्या होत्या.
हा हा, हे काय काढ्या आपण. हा
की त्यांचं म्हणणं होतं की भाई हे जे झाड आहे हे माय रिकवर व्हायला पाहिजे.
हा
आणि तुम्ही म्हणले होते की भाई जसं मला रोपात फसवणूक झाली बा किंवा जमिनीचा काही प्रॉब्लेम झाला बा, तर 20 दिवस हा प्लॉट जागेवरून कुठंच हल्ला नाही.
हा, जमिनीचा प्रॉब्लेम नाही, रोप नाही.
आणि त्याच्यासाठी आम्ही 8 तारखेला आलो होतो, त्यांना सांगितलं होतं की बा आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट देऊ, तुम्ही फक्त टेन्शन घेऊ नका.
हा,
त्यांनी सांगितलं की आम्ही काड्या खोसून ठेवू, आम्हाला फरक पाहायचा आहे बा. तर आम्ही आज 17 तारीख आहे, आज आपली 17 तारखेला आपण ह्या प्लॉटमध्ये आलोय.
17 8
तर जो तुम्हाला फरक लागवड केल्यापासून 20 दिवस दिसला नाही, तर तुम्हाला हा जो फरक आहे तो किती दिवसात दिसला?
तो 8 दिवसात दिसला. 8च दिवसात दिसला.
8 दिवसात दिसला.
हा,
हे बघू शकतो बंधू, हे बघ, हे दाखवा, दाखवा, तुम्हीच दाखवा काय प्रॉब्लेम होता.
हे पाना भरपूर कुठे फुटले तिला.
नाही नाही, हे जो पानाचा प्रॉब्लेम होता, हे बघा, हे पानाचा प्रॉब्लेम होता, म्हणजे झाडाला एक प्रकारचा शॉक म्हणा किंवा काय म्हणा, तर त्यामुळे जागेवरून प्लॉट हल्लाच नाही.
हा, पिवळा पाना पण. हा
हा 20 दिवस 20 दिवस होते.
हा,
हा तुम्ही मला पाठवले 3 मेचे फोटो, मी तुम्हाला त्या डिस्प्लेवर दाखवतो, तुम्ही मला स्क्रीनशॉट व्हॉट्सअपलाच की बा तुम्ही मला फोटो पाठवले तर 3 तारखेपर्यंत 3 मेला तो जागेवर जेवढा आणि तेवढाच होतो.
3 मे. हा,
रोपात जसं रोप लावलेलं त्याच्यात फोटो आणि कलर नाही, उलटा पिवळा पडला आणि पूर्णच्या पूर्ण प्लॉट तुमचा पिवळा पडला होता.
पिवळा तसं पिवळा पडला होता. हा,
पण आज आपण ट्रीटमेंट दिली, काय काय दिलं मी तुम्हाला?
आपण फक्त ही बकेट सोडली पहिले आणि आज हे सोडलेलं आहे तिला.
हे डोजन ड्रिप सोडलं, फक्त कॉम्प्लेट ड्रिप सोडलंय.
हा, कॉम्प्लेट ड्रिपमुळे एवढं.
तर कॉम्प्लेट ड्रिप जाऊन किती दिवस झाले आपल्याला आता?
तिला काय 5 दिवस झाले, फक्त 5 दिवस झाले.
5च दिवस झाले. तर 5 दिवसात किती फरक दिसला तुम्हाला पुऱ्या प्लॉटमध्ये?
तर आपल्याला म्हणजे 100%च रिझल्ट वाटला.
आता फोटो आहे ते काय एक
100% रिझल्ट वाटला.
100%.
नंबर झाला आता फोटोला काही.
हा हा, पुन्हा आता याचा हा आजच सोडा
एकदम समाधानी आहे तुम्ही. हे तर आजच सोडलं तुम्ही डोजन ड्रिप, याची तर रिझल्ट अजून बायची आहे, फक्त आपण याचे सोडले. बरं, तुमचं काय नाव?
ज्ञानेश्वर फरकाडे.
बरं, तुमचं कुठे जवळच आहे का प्लॉट?
जवळच
तुम्ही हा प्लॉट बघितला होता, काय प्रॉब्लेम होता त्याला?
बघितलं होता. जागेवर थोडीच नाही, पूर्ण पिवळा पाना झाला.
म्हणजे पूर्ण पिवळापणा झाला होता.
हो.
तुम्ही शेजारी तुम्ही पाहिलं होता का प्लॉटची कंडिशन?
हा,
हे भाऊ संदीप भाऊ किती तकतक करत होते.
भाऊ तर म्हणे माझे 1.5 लाख पाण्यात गेले, कारण की रोपवाले फसवलो, पहिलेच पिवळा आला.
बरोबर, सुरुवातच होती ना.
हा हा, मी तर सरच म्हणजे कंटिन्यू.
हा तुमच्या शेजारीच म्हणल्यावर तुम्ही
हो,
शेजारी
पाहिला होता लक्षात प्लॉट,
पाहायलाच राहील.
म्हणजे रोप आणलं सर, हे पूर्ण रोप पिवळच होतं.
तर त्यांचं पूर्ण टोटल पिवळं होतं, म्हणजे आणला तेव्हाच पिवळं होतं.
हा, म्हणलं आता हा
प्लॉटच उठायचा नाही जागेवर, पहिले खूप ट्रीटमेंट केली मी.
हा तुम्ही पाहिलं ना शेजारी, तर 20 ते 25 दिवस हा प्लॉट जागेवर हल्ला नाही.
हा. नाही.
नाही.
मग तुम्हाला पाहिल्यानंतर तुम्ही पहिले पाहिलेला होता 20 दिवस अगोदर, आणि आता बघू तुम्हाला किती दिवस झाले पहिले चक्कर मारून, म्हणजे चालूच राहते.
हो हो, लगत चक्कर चालूच राहते आपले.
तुम्हाला हा फरक किती दिवसात दिसला?
8 दिवसामध्ये खूप फरक वाटतो.
8 दिवसात फरक दिसला.
हा, तरी अजून याचं बाकी आहे.
अजून याचं बाकी फक्त याच केलं नाही,
याच हा हा,
हा, हा,
फवारणी केली होती आपण. तर तुम्हाला काय काय फरक जाणवले या प्लॉटमध्ये यांच्या?
फुटवे वगैरे एकदम भारी गेले.
चांगले झाले ना.
एकदम
अरे बघा या प्लॉटला
कुठवे बघा ना सर किती आहे. कुठवे आहे का हे लंबी काडी समजा हिला पान आहे खालून पुन्हा इथं कुठवा निघू लागला.
काडी पहा फुटवा, आणि
फुटवे एकदम भारी.
हा हा, 8च दिवसात, 8च दिवसात झाला.
काडी बघा कशी बनली, आणि ही फक्त 8 दिवसात डेव्हलप झाला ना प्लॉट, बरोबर आहे का नाही?
मी बघतो ना, समोरच आहे प्लॉट.
पिक्चरच्या म्हणजे शेतकऱ्याचा विश्वास सुद्धा बसणार नाही की जो प्लॉट 20-25 म्हणजे 16 तारखेची लागवड आहे, आज 17 दिवस म्हणजे आज एक महिना एक दिवस झाला, पण जो प्लॉट तुमचा 20-25 दिवसात डेव्हलप नाही झाला तो फक्त
एक महिना एक दिवस.
हो, 5-8
हा,
8 दिवसात बनला,
दिवस.
8च दिवसात बनला.
बर.
बरोबर आहे की नाही? हे बघा याची काडी बघा किती फुटे व्हायला.
हो ना.
अजून काय पाहिजे या प्लॉटमध्ये कंडिशन? तुम्हाला काय वाटतंय? हीच कंडिशन पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याला की बाबा माझा प्लॉट असा बनला पाहिजे.
हा सर,
प्रत्येकाला असेच राहते सर.
मी त्यावेळेस आलो, तुम्ही खूप टेन्शन घेत होते.
हो ना, हो ना, खरं घेत होतो.
खर्च जास्त होऊन जातो साहेब.
बरोबर आहे, नाही खर्च होता.
आता हे बघा.
बघितलं रोप जेवढं आहे तेवढंच होतं.
आणि तिथं कमीत कमी म्हणजे आपली 1000 काडी तर जागा सोडत नव्हती त्या कोपऱ्यातली.
जागा सोड. हा तो प्लॉट तुमची पूर्ण किती लागवड आहे आता?
ही 12,000 सर.
टोटल 12.
12,000 दिसत नाही म्हणलं यंदा रोपाचा का जमिनीचा फॉल्ट झाला आता काय माहित.
बरं, मी काय म्हणलं तुम्हाला, म्हटलं तुमचा रोपाचा प्रॉब्लेम राहू द्या का जमिनीत राहू द्या का जे काय असेल ते होऊ द्या, पण मी काय म्हणलं तुम्हाला का तुमचा प्लॉट मी तुम्हाला रिकवर करून देतो.
हा. हा हा.
तुम्हाला त्यावेळी विश्वास बसत नसेल ना, पण मी सांगितलं असेल.
हा, नाही ते का नाही, तुम्ही गेल्या वर्षी आले त्याच्यामुळे विश्वास होता ना आपल्याला.
बरोबर. हा तुमचा दाजीचा प्लॉट
गेल्या वर्षी आपले तोडे काढून दिले आणि तुमच्या रोपाची म्हणजे नुसती ती mirchi नुसती बनले होते झाड.
नुसती म्हणले तर फ्लॉरिंग लागत नव्हती त्याला, तुमच्या दाजीचा प्लॉट होता ना तो, त्याच्यामुळे तुम्हाला अनुभव होता म्हणून तुम्ही मला कॉल केला.
नव्हती लागत त्याला. हा, दाजीचा प्लॉट. हा, अनुभव होता ना आपला. हा, कॉल केला.
कॉलचा तुम्हाला फायदा झाला की नाही?
मग फायदा झालाच ना, असं कसं.